ओम शांती. 18 जानेवारी 2013ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बाप दादांची आशा आता ब्रह्मा बाबांसारखे संपन्न आणि संपूर्ण बनण्यासाठी उमंग उत्साह जागे करा. आज 18 जानेवारी अव्यक्त दिवस. सगळ्यांच्या मनात वाह बाबा वाह असेच आहे. बाबांच्या मुखातूनही निघत आहे वाह बच्चे वाह. आज बापदादा बघत आहेत सगळ्या मुलांच्या मनात ब्रह्मा बाबांच्या स्नेहची झलक आहे. सगळ्यांच्या मनात प्रेमाच्या लाटा निघत आहेत. बाबांनाही मुलांवर खूप प्रेम येत आहे. हे प्रेम अलौकिक आहे. बापदादांनी पाहिले की जास्त करून मुलं प्रेमाच्याच शक्तीने चालत आहेत. पूर्ण कल्पामध्ये कोणतीच आत्मा 3 तख्ताची मालिक बनत नाही, पण ब्राह्मण आत्मा आहे, श्रेष्ठ आत्मा आहे, 3 तख्तचे मालिक बनतात आणि रुहानी नशेमध्ये राहतात. पण बाबा विचारतात नेहमी राहतात ना? प्रेम असले की कोणत्याही गोष्टीला सहज करता येते. पुरुषार्थी असले तरी बाबांचेच मुलं आहेत. बापदादांची अशी इच्छा आहे की सगळ्या मुलांनी नेहमी हा शब्द लक्षात ठेवायला पाहिजे. मुलं जसे प्रेमामध्ये नंबर 1 आहेत तसेच नेहमीसाठी विजयी पण असायला पाहिजेत. चालता चालता कुठे मायेचा वार होतोही, पण बापाच्या प्रेमामुळे मायाला पळवून लावता येते. बाबा जास्तीची मदत करतात.
बाबा म्हणतात, वेळेला पाहून अचानकच्या गोष्टी लक्षात असू द्या. बापदादांना वाटते की एकही मुलगा मागे नाही राहायला पाहिजे, सोबत जायचे आहे. स्थूलमध्ये साकारमध्ये सोबत नाही, पण मनाने नेहमी श्रीमतमध्ये सोबत राहायचे आहे. अव्यक्त दिवस बापदादांच्या प्रेमामध्ये सगळे लवलीन असतात. बापदादांना वाटते की रोज अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत मन, वचन आणि कर्माने जेही कार्य करतात ते चेक करायला पाहिजे की बाबांचे म्हणणे आणि माझे करणे सारखे आहे का. प्रत्येकाने संपन्न बनून वेळेला जवळ आणायचे आहे. ब्रह्मा बाबाही आव्हान करत आहेत, या मुलांनो या, सोबत आपल्या राज्यामध्ये येऊ. आत्म्यांनाही मुक्तीचे गेट उघडून देऊन मुक्तीचे पार्ट पूर्ण करू द्या. कोणाला राज्य मिळेल तर कोणाला मुक्ती. आपल्याच भाऊ बहिणींचे दुःख अशांतीचे बोल ऐकताना चांगले वाटत नाही, म्हणून सगळ्यांनी मिळून प्लॅन बनवायचा. संपन्न आणि संपूर्ण बनण्याचा उमंग उत्साह असायला पाहिजे. बापदादांनी पाहिले, निमित्त बनलेल्या आत्मा स्वतःही अटेन्शन ठेवतात आणि दुसऱ्यांनाही अटेन्शन द्यायला शिकवतात. म्हणून बापदादा खुश आहेत की अटेन्शन देऊन काही परिवर्तनही करतात. म्हणजेच मुलांमध्ये उन्नतीही होते. मुरली ऐकणे, धारण करणे याचाच पुरावा आहे परिवर्तन करणे. ओम शांती.